भ्रष्ट नेते, लाचखोर अधिकारी, हक्कांपासून वंचित शेतकरी, दडपलेली तरुणाई आणि गप्प बसलेले विद्यार्थी.
पण आता आवाज उठवणार, प्रश्न विचारले जाणार आणि सत्य समोर येणार.
हे आहे सह्याद्री माझा. बातमी नाही, ही आहे जनतेची लढाई. खल्लार कमालपूर रस्ता शेतकऱ्यांसाठी जीवघेणा. खासदारांच्या गावातील ठेकेदाराकडून निकृष्ट काम. रस्त्याचं भूमिपूजन खासदार वानखडे यांच्या हस्ते, पण शेतकरी झाले त्रस्त. निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाचा सूर. ठेकेदार खासदारांच्या गावचा, पण शेतकऱ्यांना उत्तर देणार कोण? दर्यापूर तालुक्यातील खल्लार ते कमालपूर शेतरस्त्याचे काम सध्या सुरू असून या रस्त्याच्या निकृष्ट दर्जामुळे शेतकरी प्रचंड संतप्त झाले आहेत. महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना शेतीसाठी सुलभ रस्ते उपलब्ध व्हावेत यासाठी सरकार प्रयत्नशील असतानाच या रस्त्याचे वास्तव मात्र वेगळे चित्र दाखवत आहे. या रस्त्याचे भूमिपूजन अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते झाले होते. विशेष म्हणजे या कामाचे ठेकेदार कोल्हे हे खासदार वानखडे यांच्याच गावातील असून त्यांनी कामात दर्जाचा फज्जा उडवला असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. ज्या प्रमाणात अंदाजपत्रक आहे त्या तुलनेत रस्त्याच्या कडेला केवळ नाल्यासारखे स्वरूप दिसून येत आहे. यामुळे रस्ता पूर्णतः अपुरता व धोकादायक झाला आहे. शेतकऱ्यांनी ठेकेदाराकडे कामाचा दर्जा विचारला असता हेच काम बरोबर आहे अशा उद्धट शैलीत उत्तर देत त्यांना झिडकारले गेले. त्यामुळे आम्ही जावं तरी कोणाजवळ असा प्रश्न संतप्त शेतकरी विचारत आहेत. रस्त्याची रुंदी नेमकी किती असावी आणि प्रत्यक्षात किती केली जात आहे याचा सुद्धा सविस्तर लेखाजोखा शेतकऱ्यांच्या चर्चेचा विषय ठरतो आहे. शेतकरी वर्गाची स्पष्ट मागणी आहे की खासदार बळवंत वानखडे यांनी स्वतः रस्त्याची पाहणी करावी, निकृष्ट कामाबाबत ठोस कारवाई करावी व लोकप्रतिनिधींनी याकडे तात्काळ लक्ष द्यावे. अन्यथा या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची भीती आहे. Sahyadri Maza News करता नासिर शहा, दर्यापूर.